नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी डॉक्टर रमेश चौधरी. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा दोन हजार पंचवीस या संदर्भात आपल्याला नवीन नवीन भागातून अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पेपर दोनमध्ये जो महत्त्वपूर्ण भाग आहे, ज्याला जवळपास दहा प्रश्न किंवा दहा गुणांचा हा भाग आहे, त्या संदर्भात आपण आज बोलत आहोत. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण, त्या संदर्भातले कायदे, शैक्षणिक योजना आणि शासन निर्णय. तर या घटकावर बोलत असताना आपण याचा उद्देश समजून घ्यावा लागेल की हा घटक अभ्यासक्रमात का दिला गेला असेल, की शालेय शिक्षणाशी संबंधित महत्त्वाचे कायदे आपल्याला याच्यातून समजून घ्यावे लागतील. राज्यातील ज्या शैक्षणिक योजना आहेत आणि उपक्रम आहेत त्यांची आपल्याला माहिती करून घ्यावी लागेल. अद्ययावत काही शासन निर्णय शालेय शिक्षण विभागातून निर्गमित झालेले असतील त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर या उद्देशातून आपण पुढे जाऊया. शैक्षणिक कायदे कोणते? आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षणाचा हक्क कायदा आर टी दोन हजार नऊ हा जेव्हा आला त्यात सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण हा कायदा महत्त्वपूर्ण असल्याने याची अंमलबजावणी संपूर्ण देशभर सुरू झाली. आणि याच संदर्भातला कायदा महाराष्ट्र शासनाने सुद्धा महाराष्ट्राच्या संदर्भात दोन हजार अकरामध्ये आपलं पारित केला. नंतर बालकांच्या संदर्भातले बालहक्क संरक्षण कायदा पोस्को, यामध्ये शाळांसंबंधी सुरक्षिततेचे निकष हा कायदा आपल्याला याच्यात महत्त्वपूर्ण आहे. मुलांचे हक्क आणि बालविकासाचे कायद्यांचा आपल्याला अभ्यास यासाठी करावा लागेल. समावेशित शिक्षणाचा आपल्याला अभ्यास करावा लागेल, ज्याच्यात दिव्यांग विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांगाचे प्रकार असतील, त्यांच्यासाठीच्या योजना असतील, याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. पालकांच्या संरक्षण संदर्भात आता सर्वदूर आपल्याला सर्वांना माहिती आहे की या विषयावर खूप महत्त्वपूर्ण घडामोडी देशभर आणि महाराष्ट्रभर होत आहेत, याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. महाराष्ट्रातील शैक्षणिक योजना आता आपल्या सर्वांना माहिती आहे की पूर्वी सर्व शिक्षा अभियान, त्यानंतर राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान अशा योजना सुरू होत्या, पण सध्या आपण समग्र शिक्षा अभियान सध्याच्या काळात प्रचलित सुरू आहे. आणि या समग्र शिक्षा अभियानाच्या संदर्भात आपल्याला त्याच्याशी संबंधित बालकांचे काही योजना असतील की ज्याच्यामध्ये मोफत पाठ्यपुस्तके असतील, मोफत गणवेश असेल किंवा शिक्षकांसाठीचे सक्षमीकरण असेल, या योजनांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. सोबतच यापूर्वी काही योजना राबवल्या गेल्यात महाराष्ट्रात, जसं की स्टार्स प्रकल्प होता, त्यानंतर पी एम श्रीचा सुरू आहे. तर या योजनांचा आपल्याला इथे अभ्यास करणं गरजेचं आहे. याच्यावर काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. सर्वसमावेशक आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ज्या काही योजना आहेत की जे बालकांशी संबंधित काही विविध वस्तू वाटप असतील किंवा ज्या त्या संवर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी काही लाभार्थी योजना आहे त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, शालेय पोषण आहार योजना जी मिड डे मील म्हणून ओळखली जाते तिलाच पुढे पोषण शक्ती प प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना असं आपण ओळखतो. तर या योजनेचा उद्देश, तिची स्थापना कधी झाली, <clears throat> याच्यात सुरुवातीच्या टप्प्यात स्थापना कधी, नंतरच्या टप्प्यात स्थापना कधी, असे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतरचा प्रश्न आहे की ई शाळा, डिजिटल क्लासरूम या संदर्भात तंत्रज्ञानाचा जो वापर आहे, जसं प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम असेल, त्यानंतर जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम असेल, असे आपल्याला या योजनांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. अद्ययावत शासन निर्णय, आता अद्ययावत शासन निर्णय दोन हजार पंचवीस जरी म्हटत म्हणत असलो तरी आपल्याला बॅकग्राऊंड म्हणून आपल्याला पायाभूत साक्षरता आणि संकेतज्ञान अभियानाचा जो सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा शासन निर्णय त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्यानुसारच आता नुकताच नवीन आलेला निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाचा शासन निर्णय पाच मार्च दोन हजार पंचवीसचा, त्याचा थोडा अभ्यास करावा लागेल. त्याच्यातले स्तर कसे आहेत, त्याच्यात वाचनाचे स्तर किती आहेत, लेखनाचे किती आहेत, कोणत्या वर्गाला किती अपेक्षित व वाचनाचा टप्पे आहेत. त्यानंतरचा पॅट दोन संकलित मूल्यमापन या संदर्भातले पॅटचे जे आपले नियतकालिक मूल्यांकन चाचणीचे शासन निर्णय वेळोवेळी येत आहेत त्याचा आपल्याला थोडक्यात अभ्यास करणं गरजेचं आहे. शिष्यवृत्ती परीक्षा सुधारणा या संदर्भातला एक नवीन शासन निर्णय आहे. शालेय व्यवस्थापन समिती आणि विविध शाळा समित्यांचे पुनर्रचनाचे जे धोरण आहे त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. एन ई पी दोन हजार वीसची अंमलबजावणी करण्यासाठी ई सी सी म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षणाचा जो समावेश केला गेलेला आहे शालेय शिक्षणाशी जोडून अंगणवाड्या ज्या असतील त्या शाळांना जोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला समजून घ्यावा. त्यानंतर आपल्याला अकरावी प्रवेश प्रक्रिया या संदर्भातला जी आर आपल्याला समजून घ्यावा लागेल. सत्तावीस जून दोन हजार पंचवीसमध्ये उच्च प्राथमिक शाळांना सहावी ते आठवीच्या वर्गांना जो शिक्षक ज्या शिक्षकांच्या पात्रतेत बदल झाला आहे तो समजून घ्यावा लागेल. मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याबाबतचा निर्णय आपल्याला समजून घ्यावा लागेल. हे जे शासन निर्णय आहे ते आपल्याला सर्व समजून व्यवस्थित आपण प्रत्येक शासन निर्णयामध्ये आपल्याला त्याच्या नोट्स काढाव्या लागतील. त्याचं विस्तृतपणे आपल्याला वर्ष असतील किंवा त्यांचे काही कलम असतील किंवा तारीख असेल किंवा त्याच्यातले काही महत्त्वपूर्ण जे बाबी असतील त्यांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्रिभाषा धोरण समिती नुकतीच आपली स्थापन झालेली आहे, त्या संदर्भातही आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. संकलित मूल्यमापनासाठी ज्या मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्या संदर्भात आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. सोबतच शालेय शिक्षणामधील काही सुधारणा आहेत, ते गुणवत्तेचे निर्देशांक आपण पी जी आय म्हणतो, तर पी जी आयचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. शिक्षक प्रशिक्षण आणि मूल्यांकन याच्या अभ्यासामध्ये स्कॉप मूल्यांकन आहे, ते स्कॉप मूल्यांकनचं आपल्याला प्रशिक्षणातही सांगितलं आहे, त्याचा थोडक्यात आपल्याला अभ्यास करावा लागेल. शाळेत शाळांची पुनर्रचना आणि एकत्रित धोरण जे सुरू आहे शासनाचं त्याचासुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर आपण हा जो घटक आहे हा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे, याच्यावर बरेच प्रश्न आपल्याला येणार आहेत. त्याच्यामुळे या घटकाचा अभ्यास करत असताना आपण ऑथेंटिक शासन निर्णय किंवा अधिसूचना यांचीच आपल्याला जोड घ्यावी लागेल. आपण अधिकृतरित्या शासन निर्णयातून जर अभ्यास केला आणि त्याचे टिपण काढले तर निश्चितच आपल्याला ती तयारी होऊ शकेल. दररोज आपण अभ्यासाचा वेळ निश्चित करूया. मागील वर्षाचे काही प्रश्नपत्रिका आपण सोडवा की मागील या संदर्भातले काही प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत, ती त्यांचाही आपल्याला सराव करा. जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव करा, कारण की आपण पेपर देणार आहोत वस्तुनिष्ठ पद्धतीने, तर अभ्यासही तसाच झाला पाहिजे, सराव झाला पाहिजे. आपल्या नोट्स आपण स्वतः तयार करा आणि त्या नोट्सचा वापर आपण स्वतः ज्यावेळेस आपण शेवट रिव्हिजन करणार त्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरेल. म्हणून आपण सर्वजण या परीक्षेसाठीची तयारी अगदी जोमाने करूया. आता आपल्या सर्वांना दिवाळीच्या शु सुट्ट्याही लागत आहेत. आपल्या दिवाळीला आपण दिवाळी साजरी करत असताना आपण अभ्यासाचे नियोजनही सोबत ठेवा. आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये होणाऱ्या दीपावली उत्सवासाठी आणि एकंदरीत अभ्यासासाठी मनापासून शुभेच्छा.